आमचा जिल्हा नेमकं काय गॅंग ऑफ सफेपूर काय करून ठेवलंय अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय दोन लिटर त्याच्या शरीरामध्ये आणि अध्यक्ष महोदय छत्तीसवा कॉल विष्णू चाटेनी केला सांगितलं मी अजून वीस मिनिटात आणतो चार तास हे सगळं चाललं होतं आणि चार साडेतीन तासांनी मेला तो त्याला पाणी पाजलं नाही त्याला मार मार मारत राहिल्याने दायटणा नावाच्या कळम तालुक्यातल्या धाराशिव जिल्ह्याच्या शेवटच्या टोकाच्या गावावरती त्याचा मृतदेह फेकून दिला आणि तिकडून काय सांगितलं हे पोलीस म्हणले दायटण्याच्या शिवारात सापडला आहे संतोष देशमुख आम्ही त्याला दवाखान्यात घेऊन येतो आशेने सगळं मस्सा जो गाव आणि त्याचे नातेवाईक तिथं गेले अध्यक्ष महोदय दे, त्याची डेड बॉडी काढली आणि रूम रूममध्ये आणून टाक अध्यक्ष महोदय लोक चिडले शुक्रवारी ज्यांनी कुणी फोन केलेला अध्यक्ष महोदय शुक्रवारी आणि माझं मत आहे अध्यक्ष महोदय राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनम्र विनंती अध्यक्ष महोदय हे विमा कंपन्या आहेत ना माणसाचे विमे उतरवतात हो त्या कंपन्या आता नवीन टेक्निक वापरत आहेत तपासणीचा अध्यक्ष महोदय खोटे विमे प्रकरण होऊ नये म्हणून मागील एक वर्षाचं रेकॉर्ड काढलं जातं त्याचं तो कुठे गेला कुठे आला तो खरंच जे कारण मृत्यूचं दाखवलंय मेला आहे का कारण त्यांना विम्याच्या रकमा द्याव्या लागतात अध्यक्ष महोदय त्याचं टेक्निक सुद्धा मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती केलेली जे माननीय मुख्यमंत्र्यांना जे सर ज्या धाक असलेला माणूस आहे आमचा मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांना माझी विनंती की हे सुद्धा तपासणी करावी आजपर्यंत जर कोण लोक यांच्या विरोधात पुढं आले नसतील त्यांच्या सुद्धा फिर्यादी घेतल्या पाहिजेत आणि त्या सुद्धा गुन्ह्यामध्ये हे लोक केले पाहिजेत असं म्हण अध्यक्ष महोदय पाणी मागितलंय त्याला पाणी मागितल्याच्या नंतर पाण्याच्या आयोजित दुसरंच काहीतरी केलंय त्याचाही व्हिडिओ काढलाय अध्यक्ष महोदय तो सुद्धा व्हिडिओ तपासला पाहिजे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय सी सांगत होतो मी जिल्ह्याचे सीएसने मला सांगितलं कोणत्याही व्यक्तीच्या अंगावर एक जर टोला बसला आणि धमनी म्हणजे आपली शीर जर तुटली तर दहा ते पंधरा एम एम किंवा एम एल किंवा वीस एम एल ब्लड त्या डेड बॉडीच्या याच्यामध्ये साठतं मी म्हणलं याच्या बॉडीत किती साठलं होतं त्यांनी सांगितलं अध्यक्ष महोदय दोन लिटर ब्लड साठलं होतं दोन लिटर मग म्हणलं याला ठोके किती टाकले असतील त्यांनी सांगितलं दीडशे ते पावणे दोनशे ठोके किंवा दोनशे ठोके याला टाकले दोनशे ठोके एका माणसाला सहा माणसांनी मारल्यावर अध्यक्ष महोदय मा माणूस कसा राहणार अरे तुम्हाला खूनच करायचा होता तर ता टायरच्या खाली घालायचा त्याला एखादी गोळी घालायची कारण गोळ्या बिळ्या तर यांच्याकडे शंभर टक्के असणार अध्यक्ष महोदय बाराशे का तेराशे लायसन येतात आमच्या बीड जिल्ह्यात माननीय मुख्यमंत्री महोदय मा लायकीन असणाऱ्यांकडे बी ती असं दाखवणारे म्हणजे इथं दिसतं ना ते असं घालते पिस्तोल लायसनची गरज नाही असे माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो आजच कलेक्टरला सांगा आणि ह्या सगळ्यांचे पिस्तूल काढून घ्यावं धाब्यावर बसतात दहा रुपयात आणि बार करते वर आणि दुसऱ्यांना दाखवण्यासाठी लग्नात गेले तरी बी वर हात करतात आमच्याजवळ पिस्तोल आहे असे बिनकामाचे ज्यांचे पिस्तूलचे लायसन असतील अध्यक्ष महोदय कशा कशा पद्धतीने घेतात हे मी मुख्यमंत्र्यांना खाजगी मध्ये सांगेल परंतु बाराशे ते तेराशे लायसन मला वाटतं कोणत्या जिल्ह्यातून मुंबईत तरी आहेत का नाही कोणाल ना ठोबा मुंबईत असतील का नाही मला नाही माहिती लायसनधारी पिस्तोल किती असतील आशिषजी आणि आमचा जिल्हा नेमकं काय का गँग्स ऑफ सफेपूर काय करून ठेवलंय अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय दोन लिटर त्याच्या शरीरामध्ये हो आणि अध्यक्ष महोदय छत्तीसावा कॉल विष्णू चाटेनी केला सांगितलं मी अजून वीस मिनिटात आणतो चार तास हे सगळं चाललं होतं आणि चार साडेतीन तासांनी मेला तो त्याला पाणी पाजलं नाही त्याला मार मार मारत राहिले दैटना नावाच्या कळंब तालुक्यातल्या धाराशिव जिल्ह्याच्या शेवटच्या टोकाच्या गावावरती त्याचा मृतदेह फेकून दिला आणि तिकडून काय सांगितलं हे पोलीस म्हणले दैटण्याच्या शिवारात सापडला आहे संतोष देशमुख आम्ही त्याला दवाखान्यात घेऊन येतो आशेने सगळं मस्सा जो गाव आणि त्याचे नातेवाईक तिथं गेले अध्यक्ष महोदय दे, त्याची डेड बॉडी काढली आणि पोस्टमॉर्टमच्या रूममध्ये आणून टाकलं अध्यक्ष महोदय लोक चिडले शुक्रवारी ज्यांनी कुणी फोन केलेला अध्यक्ष महोदय शुक्रवारी आणि माझं मत आहे अध्यक्ष महोदय राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनम्र विनंती अध्यक्ष महोदय हे विमा कंपन्या आहेत ना माणसाचे विमे उतरवतात हो त्या कंपन्या आता नवीन टेक्निक वापरत आहेत तपासणीचा अध्यक्ष महोदय खोटे विमे प्रकरण होऊ नये म्हणून मागील एक वर्षाचं रेकॉर्ड काढलं जातं त्याचं तो कुठे गेला कुठं आला तो खरंच जे कारण मृत्यूचं दाखवलंय तरच मेलाय का कारण त्यांना विम्याच्या रकमा द्याव्या लागतात अध्यक्ष महोदय त्याचं टेक्निक सुद्धा मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती केलेली